घे रू आता पपई घे, पपई. पपई कोण खाते? चलो.
टायगर ने खाया नहीं रे?
टाइगर नहीं खाता. चलो टाइगर, पपई, पपई, पपई कौन खा रहा है? चलो जल्दी, फिर जल्दी आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ. पपई कौन खा रहा है? चला, आता आम्ही रुईला पपई कापून देत आहो. कामाची आहे रुई. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. कसे आहात फ्रेंड? ठीकच असाल, ठीक राहा फ्रेंड्स. सगळ्यांनीची तब्येतीची वगैरे सगळेच काळजी घ्या. मला आज पण बरं वाटत नाही आहे, चक्कर वगैरे येत आहे. कालच डॉक्टर करून आली. रुही खाली खेळत आहे, मी थोडी वर आलेली आहे आता झाडांना वगैरे पाणी टाकण्याकरिता. आरू आणि श्रेयस सकाळी त्याच्या पप्पासोबत गेलेला आहे. प्रांजू आणि स्वप्नील आज वर्धेला जाणार होते, पण घरीच खूप वेळ झाल्यामुळं प्रांजू म्हणाले की आता खूप वेळ झाला होता म्हणून नाही, आज नाही जायचं नाही म्हणून प्रांजू नाही बोलली आज, कारण जाणं आणि येणं झालं असतं उद्या, म्हणून ती म्हणाले की आज नाही जाऊ बा म्हणून. श्रेयसला आणि aarushला त्याचे वडील घेऊन गेले सकाळीच. मला अजून पण बरं वाटत नाही आहे, खूप चक्कर वगैरे येत आहे. आरामच करत होती, व्हिडिओ वगैरे बनवायला पण काही इच्छा होऊन नाही राहिली आहे. कसं कमजोरीसारखं वाटत आहे, कारण BP पण वाढलेला आहे, शुगर पण वाढलेला आहे. स्वप्नीलला आज सुट्टी होती, आज उद्याला पण सुट्टी आहे, परवाला पण सुट्टी आहे त्याला. तो थोडा आता बाहेर गेलेला आहे कुठे तर.